महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
ट्रेडिंग ॲपच्या नावाखाली इन्व्हेस्टमेंटचे आमिष देत सुमारे 15 लाखांची फसवणूक करण्यात आली. ही घटना दत्त मंदिर रोड, वाकड येथे घडली. रिची आणि निनाद अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. याबाबत वाकड येथे राहणाऱ्या 34 वर्षीय व्यक्तीने मंगळवारी 17 तारखेला वाकड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. ही घटना 29 एप्रिल ते 2 मे 2025 या कालावधीत घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 29 एप्रिल ते 2 मे 2025 दरम्यान संशयितांनी व्हॉट्सॲपवरून फिर्यादीशी संपर्क साधून ट्रेडिंग ॲपमध्ये गुंतवणूक केल्यास दरमहा 10% परतावा देण्याचे आमिष दाखवले. फिर्यादी यांचा विश्वास संपादन करून 14,93,500 रुपये विविध बँक खात्यात ट्रान्सफर करून घेत कोणताही परतावा न देता फसवणूक केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.